मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील एक असा हिरा ज्यानं स- आपलं स्वतःचं आणि त्याचबरोबर आपल्या मालकाचं संपूर्ण जगभरात नाव केलं, बैलगाडी क्षेत्र सम सात समुद्रापार नेऊन ठेवलं, असा मोठा लक्षा. मित्रांनो, मोठा लक्षा आपल्या मला म्हणजे आजच्या पिढीला समोर समोर पाहताना पाहायला मिळाला नाही, पण त्याचे जे व्हिडिओ जुने आहेत, जे यूट्यूबला आहेत, ते व्हिडिओ पाहिलं की खरंच वाटतं की नंदी असावा तर कसा, मोठा लक्षासारखा. एकही निकाल टाकाटाकीत नाही, एकही निकाल घासाघासीत नाही, सामन्याचा तर विषयच नाही. प्रत्येक शर्यत असेल, बिनजोड असेल, तीन फेऱ्याचं मैदान असेल, प्रत्येक फेरा फरकानेच, अंतरातच. एवढं अंतर की तो जेव्हा निकाल रेषेवरती असेल तेव्हा बाकीचे बैल निम्म्याच्यापेक्षा मागे असतात. असा मोठा लक्षा, असा नंदी पुन्हा होणे नाही. मित्रांनो, खरंच बैलगाडी क्षेत्रातील देव, बैलगाडी क्षेत्रातील लेजंड मोठा लक्षा, असा नंदी पुन्हा होणे नाही.